नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळ्यात शरीराला, पोटाला आणि मनाला थंडावा मिळेल अशी Recipe बनवतोय. Recipe म्हटलं तर नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये दोन मोठ्या आकाराचे चमचे जिरे घालून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला लहानच ठेवायचा आहे. आता सतत हलवत आपल्याला हे जिरे थोडा वेळ एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मोठा करायचा नाहीये, नाहीतर हे जिरे करपले जातील. एकसारखं हलवत राहायचं. जिऱ्यांचा हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून झाले की यामध्ये एक चमचा काळी मिरी घेतलेली आहे, ती घालून घ्यायची. Shikanji मसाल्यामध्ये काळी मिरी घातल्यामुळे या शिकंजीला टेस्ट खूप छान लागते, जरासा तिखटसरपणा येतो. आता हे मिरेही आपण जिऱ्यांसोबत थोडा वेळ एकसारखे भाजून घेऊयात. Shikanji म्हटलं की यामध्ये असतो तो पुदिना. पुदिना शरीरासाठी फायदेशीर आहे, तुम्हाला माहीतच आहे. आपण थोडीशी पुदिन्याची पाने यामध्ये घालून घेऊयात आणि जिरे, मिरे आणि ही पुदिन्याची पाने आपण थोडा वेळ भाजून घेऊयात. संपूर्ण आपल्याला हे मसाले ड्राय होतील इथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता पुदिन्याची पाने ही छान अशी सुकली गेलेली आहेत. तुम्ही हवं तर पुदिन्याची सुकलेली पानेही वापरू शकता. आता हा मसाला चांगला भाजून घेतलेला आहे, यातून खूपच छान सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला सर्वात शेवटी एक चमचा सुंठ आहे चेचून घेतलेली, ती यामध्ये घालून घ्यायची आहे. हीही आपल्याला यासोबत थोडा वेळ हलका सुगंध येईल इथपर्यंत भाजून घ्यायची आहे. संपूर्ण मसाले आपल्याला पूर्णपणे ड्राय होतील इथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे मिक्सरमध्ये ज्यावेळेस आपण हे वाटून घेतो त्यावेळेस चांगले बारीक झाले पाहिजेत इथपर्यंत. आता आपण हे मसाले एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड होण्यासाठी असेच बाजूला ठेवून देऊयात. यातील पुदिनाही चांगला सुकला गेलेला आहे. हातावरती चोळल्यानंतर याचा छान असा चुरा होतोय. आता हे मसाले थंड झाले की लगेच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. मसाले आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत, म्हणजे याला पाणी सुटत नाही, चांगली ड्राय अशी पावडर तयार होते. आता यामध्ये आपण जिरे घातलेलेच होते, पण ते जिरे आपण भाजून वापरलेले होते. आता आपल्याला यामध्ये वरून एक चमचा कच्चे जिरे ते घालून घ्यायचे आहेत. भाजलेले दोन चमचे जिरे आपण यामध्ये घातलेले होते, अजून एक चमचा कच्चे जिरे यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा काळं मीठ आहे ते घालून घ्यायचं आणि एक छोटा चमचा रेग्युलर जेवणामध्ये मीठ वापरतो ते मीठ घालून घ्यायचं आहे. काळं मीठ आरोग्याला खूपच फायदेशीर आहे, तुम्हाला माहीतच असेल.
आता हे आपण अशा पद्धतीने मसाला वाटून घेतलेला आहे. इथे आपला शिकंजीचा मसाला तयार झालेला आहे. अजिबात चिकटसर झालेला नाहीये. मसाला आपण पूर्णपणे थंड करून बारीक केल्यामुळे. आता हा शिकंजीचा मसाला आहे तो आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तुम्ही हवाबंद डब्यामध्ये हा शिकंजीचा मसाला महिना ते दोन महिने आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला shikanji प्यावीशी वाटते त्यावेळेस तुम्ही हा मसाला थंडगार पाण्यामध्ये टाकून थोडासा लिंबाचा रस टाकून shikanji बनवू शकता. मी तुम्हाला shikanji kasi banvaychi तीही दाखवते. आपण हा बाउल बाजूला ठेवून देऊयात. ग्लास घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बर्फाचे खडे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. शिकंजीमध्ये बर्फ थोडा जास्त वापरायचा. इथे मी दोन ते तीन बर्फाचे खडे यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता दोन्ही ग्लासमध्ये एक एक चमचा लिंबाचा रस आहे तो घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये तयार केलेला shikanji मसाला आहे तो अर्धा चमचा आपण घालून घेऊयात. अर्ध्या चमचालाही कमी आहे, एवढ्या प्रमाणात मी घेतलाय. आता एक shikanji आपण साखरेची बनवतोय आणि एक shikanji आपण बिना साखरेची बनवतोय. त्यासाठी एका ग्लासामध्ये दोन चमचे पिठी साखर घालून घ्यायची आहे आणि एका ग्लासामध्ये आपण साखर घातलेली नाही आहे. आता यामध्ये आपण थंडगार असं पाणी घालून घेऊयात. पाण्याऐवजी तुम्ही सोडा वापरला तरीही चालेल. यामध्येही मी थंडगार असं पाणीच घालून घेतलेलं आहे. आता एकसारखं आपण हे मिक्स करून घेऊयात. Shikanji आरोग्याच्या दृष्टीने खूपच फायदेशीर आहे. शरीराला आणि पोटाला थंडावा देतेच. आता वरून आपण थोडीशी पुदिन्याची पाने सजावट म्हणून घालून घेऊयात आणि वरून लिंबाच्या फोडी ठेवून घेऊयात अशा पद्धतीने, म्हणजे दिसताना हे ग्लास खूप सुरेख दिसतील. आता यामध्ये स्ट्रॉ टाकून पिऊ शकता किंवा हा ग्लास तुम्ही असाच पिण्यासाठी घेऊ शकता. चवीला खूप छान लागतो. या उन्हाळ्यामध्ये एकदा ही Recipe नक्की ट्राय करा. कशी झाले कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.